आज हे जे सगळ्या असंवेदनशील माणसाच्या प्रतिक्रिया येतात उबाठाच्या लोकांच्या, खरोखरच लाज वाटते की खरंच यांचा महाराष्ट्रामध्ये पक्ष स्थापन झालेला आहे का? खरंच या पक्षाला मान्यता निवडणूक आयोगानं दिलेली आहे का? पाकिस्तान सावधान, यापुढं तुमची खैर नाही. आतापर्यंत निष्पाप लोकांचे तुम्ही जीव घेतलेत. आता माननीय मोदी साहेब आणि माननीय शाह साहेब आहेत. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अखंडप्राय देशाचं संरक्षण करण्याची ताकद या सत्ताधारी पक्षामध्ये आहे. तुम्हाला आता गत्यंतर नाही, आता तुम्हाला सोडलं जाणार नाही. यापुढं तुमची वाकडी नजर करायची जरी ठरवली तर तुम्हाला हजारदा विचार करावा लागेल. Modi है तो मुमकिन है, शाह है तो मुमकिन है. या राष्ट्रामध्ये सातत्यानं जे तुमचा भडीमार चालू आहे, सातत्यानं एक मुस्लिम धार्जिनं तुमचं जे प्रकरण चालू आहे, तर सावधान. कब्रस्तान निघाले पाहिजेत, इथल्या औरंग्याचं थडगं निघालं पाहिजे, इथले मदरसे निघाले पाहिजेत आणि पाकिस्तान धार्जिनी जी मुसलमान आहेत या राष्ट्रामध्ये, हे मुसलमान सगळे पाकिस्तानमध्ये आणि आपल्या बांगलादेशमध्ये गेले पाहिजेत. याच्याशिवाय पर्याय नाही, याच्याशिवाय हिंदू राष्ट्र होऊ शकत नाही, याच्याशिवाय या राष्ट्रामध्ये शांतता नांदू शकत नाही.